नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर यामध्ये निवृत्तीवेतनधारकांसाठी मोठी बातमी. ज्येष्ठ, आजारी, अपंग निवृत्तीवेतनधारकांना हा मोठा लाभ मिळेल. जाणून घ्या संपूर्ण माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. वास्तविक केंद्र सरकारने देशातील शंभर शहरांमध्ये पाचशे ठिकाणी मोहीम सुरू केली आहे. सरकारने जारी केलेल्या निवेदनानुसार सतरा पेन्शन वितरण बँका, मंत्रालये, विभाग, पेन्शनधारक कल्याणकारी संघटना, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, U I D A I यांच्या सहकार्याने पन्नास लाख पेन्शनधारकांना लक्ष्य करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. उद्देश काय आहे? केंद्र सरकार निवृत्तीवेतनधारकांना, विशेषतः देशातील दुर्गम भागात राहणाऱ्या अत्यंत ज्येष्ठ, आजारी, अपंग निवृत्तीवेतनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या डिजिटल पद्धतींचा लाभ देऊ इच्छिते. ज्या ठिकाणी घरोघरी बँकिंग सेवा पुरविल्या जात आहेत त्या ठिकाणी बँक शाखांना नियुक्त केलेले कर्मचारी अँड्रॉइड फोनसह सुसज्ज आहेत, जेणेकरून पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शाखेत भेट देताना या तंत्रज्ञानाचा वापर करता येईल. यासोबतच बँक कर्मचाऱ्यांना अत्यंत आजारी निवृत्तीवेतनधारकांच्या घरी जाऊन त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यास सांगितले जाऊ शकते. याशिवाय निवृत्तीवेतनधारकांना कोणताही विलंब न करता त्यांचे डी एल सी सादर करता यावे यासाठी शिबिरांचे आयोजन करण्यात यावे. आम्ही तुम्हाला सांगतो की दोन हजार चौदामध्ये सरकारने बायोमॅट्रिक उपकरणांचा वापर करून डी एल सी जमा करण्याची प्रणाली सुरू केली होती. त्यानंतर आधार डेटाबेसवर आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञान प्रणाली विकसित करण्याचे काम केले गेले, ज्यामुळे कोणत्याही अँड्रॉइड आधारित स्मार्टफोनच्या मदतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे शक्य झाले आहे. या सुविधेनुसार फेस ऑथेंटिफिकेशन तंत्रज्ञानाद्वारे व्यक्तीची ओळख पटवली जाते आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट तयार केले जाते. आम्ही तुम्हाला सांगतो की हे तंत्रज्ञान नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये लॉन्च करण्यात आले होते आणि यामुळे पेन्शनधारकांचे बाह्य बायोमॅट्रिक उपकरणांवरील अवलंबित्व कमी झाले होते. आता स्मार्टफोन आधारित तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि परवडणारी बनवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.